सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी दत्तात्रय भरणे आणि अण्णा बनसोडे यांच्यावर सोपवल्याचं पत्र राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी काढलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी पत्र काढलं असून तशा सूचना आणि माहितीची प्रत राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांना पाठवलं आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे हे सोलापूर राष्ट्रवादीचे संपर्कमंत्री तर विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे सहसंपर्कमंत्री आहेत. उमेदवार निवडण्यासह निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जाहीर सभा तसंच अन्य कार्यक्रमांचं नियोजन ते करणार आहेत. या निवडीचं शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा यांनी स्वागत केलं आहे.